विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाश वासं भजेऽहम्। निराकार ओंकार मूलं तुरीयं गिराज्ञानगोतीत विनीशं गिरीशं करालं महाकाल कालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काश घोरं गभीरं मनोभूतकोटि प्रभाश्रीशरीरं स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा लसद्बालबालेन्दु कण्ठे भुजङ्गा चलत्कुण्डलं भ्रू सुनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालवं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं अजं भानु कोटि प्रकाशम् त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानी पतिं भावगम्। कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सजनानंद दाता पुरारी चिदानंद संदोह मोहापहारे प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी। न यावत् उमानाथ पादारविन्दं भजन्ति लोके परे वा नरानम्। न तावत् सुखं शान्ति सन्तापनाशं प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। न जानामि योगं जपं नैव पूजा नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं जरा जन्म दुःखोग तातप्यमानं प्रभो पाहि आपणं नमामि शम्भो। प्रभो पाहि आपणं नमामि शम्भो। रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरदोषे ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति। नमः पार्वतीपतये।
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हे तेल वगैरे दूध वगैरे आता फक्त.
जय श्री महाकाल. ते रुद्र शिवा तनूरधोरा पापकासिनी तया नस्तनुवा शंतमया गिरिशन्ता विचाकसी. या ते रुद्र शिवा तनूरधोरा पापकाशिनी तया नस्तनुवा शंतमया गिरिशन्ता विचाकसी. ओम नमः शिवाय.
तुम्हाला आता इथे येऊन कसा वाटला?
एकदम बढिया.
काय अनुभव आला?
हिमालयात आल्यासारखी अनुभूती.
कधी चढलात का डोंगर आता?
माझ्या आयुष्यात एवढ्या उंच पहिली वेळेस चढून दर्शनाला आलो. काय सुंदर नजारा, काय दिंडेश्वर महादेवाचं प्रशस्त स्थान आणि महत्वाचं म्हणजे आनंद या गोष्टीचा आहे, महाशिवरात्रीची महापर्वणी आणि या महान पर्वणीच्या निमित्ताने दर्शनाचा लाभ झाला. हा आनंद अत्यंत मनाला प्रसन्न करणारा आहे.
अजून काही?
एकदम सुंदर. सगळ्या लोकांनी इथं दर्शनाला आलं पाहिजे वारंवार. एवढं प्रसन्न वातावरण, मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरामध्ये एवढी सुंदर मनाला एक आनंददायक अशी अनुभूती देणारा हा क्षण आहे. खूप हजारो लाखो भाविक या दिंडेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येत आहेत. या भगवंताच्या दरबारात येऊन रुद्राष्टक गाण्याचा भाग्य मिळालं, हे सुद्धा हा एक वेगळा आनंद आमच्या जीवनामध्ये होता. जय सियाराम.
शिवानंद शास्त्री महाराज आपल्या मंदिरावर आलेले आहेत आणि त्यांचे फुले फुलाची पाकळी देऊन आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत. खरोखर ते त्यांच्या बाबतीत सांगायला गेले तर शिवपुराण चांगले लोकांना गाऊन दाखवतात आणि लोक एवढ्या आतुरतेने त्यांच्याकडे ऐकत असतात. बरोबर ते शिवपुराण काय आहे ते लोकांना समजले जाते. असंच तुम्ही लोकांना मार्गदर्शन करत राहा. असेच आपल्या हिंदू धर्माची संस्कृती वाढवतात.
पुढच्या वर्षी दिंडीगडावर पुन्हा या.
पूर्ण फुलाची पाकळी. हर हर
हर हर. जय श्रीराम.